जय जय गुरुदेव दत्त. Janmashtami आली की आपल्या डोळ्यांसमोर दहीहंडी, गोपाळकाला, मुरलीधर कृष्णाचं गोड हास्य आणि लोण्याची भांडी उभी राहतात. पण काही घरात या सगळ्यांसोबत एक वेगळीच परंपरा आहे, सुंठवड्याची. हो, सुंठ, गूळ, तुपात भाजलेले सुके मेवे हा गोड पण झणझणीत चव असलेला पदार्थ. पण प्रश्न असा, लोणी, दही, पोहे, फळं यांच्यामध्ये हा सुंठवडा कुठून आला? आज आपण जाणून घेऊया या परंपरेमागचं गूढ, ज्यात आरोग्य, ऋतुचक्र आणि भक्ती यांचा सुंदर संगम आहे. सुंठवड्याची परंपरा केवळ Janmashtami पुरती नाही. आपल्या आजी आजोबांच्या काळात ऋतू बदलताना शरीराला आधार देणारे काही खास पदार्थ केले जायचे. Janmashtami सहसा भाद्रपद महिन्यात म्हणजेच पावसाळा संपत आल्यावर येते. या काळात हवेत गारवा वाढतो, दिवस रात्र तापमान बदलतं आणि सर्दी, खोकला, ताप यांची शक्यता जास्त होते. पूर्वीच्या काळात औषध सहज मिळत नसत, म्हणून लोकांनी आहारालाच औषध बनवलं. त्यातूनच सुंठवड्याची संकल्पना आली. सुंठ म्हणजे सुख आलं, जे पचन सुधारतं, रक्ताभिसरण वाढवतं आणि शरीराला उष्णता देतं. गूळ म्हणजे नैसर्गिक ऊर्जा, खनिज आणि रक्तशुद्धी. सणाच्या दिवशी उपवास, जागरण आणि थकवा यामुळे शरीराला झटपट ऊर्जा देणारा हा पदार्थ परिपूर्ण होता. मग हा पदार्थ Janmashtami शी कसा जोडला गेला? कथा अशी आहे की श्रीकृष्णाच्या जन्माच्या रात्री गोकुळात मोठा उत्सव व्हायचा. दुसऱ्या दिवशी लोक एकत्र यायचे, दहीहंडी फोडायचे, नाच गाणं व्हायचं. सकाळपासून दुपारपर्यंत हा उत्सव लोकांच्या शरीराला थकवणारा असायचा. त्यावेळी सुंठवडा हा प्रसाद म्हणून वाटला जायचा, जेणेकरून प्रत्येकाला उष्णता, ताकद आणि पचनशक्ती मिळेल. असा हा पदार्थ भक्तीचा आणि आरोग्याचा संगम बनला. सुंठवडा हा फक्त अन्न नव्हता, तर एक सामाजिक संदेश होता. सर्वांनी मिळून खाणं, एकमेकांची काळजी घेणं. सणानंतर गावातल्या प्रत्येक घरात हा पदार्थ वाटला जायचा. गरीब, श्रीमंत, लहान, मोठा असा कुणीही भेदभाव न ठेवता हा प्रसाद प्रत्येकाच्या ताटात पोहोचायचा. यातून प्रेम, एकता आणि सामायिकरणाचा संदेश मिळतो. आज आपण बाजारात मिळणाऱ्या गोड पदार्थांनी सण साजरे करतो, पण आपल्या पूर्वजांनी तयार केलेली ही साधी पण पोषक रेसिपी विसरू नये. Janmashtami ला सुंठवडा बनवणं म्हणजे केवळ परंपरा पाळणं नाही, तर आपल्या आरोग्याची नैसर्गिक काळजी घेणं आहे. श्रीकृष्ण जसा प्रेम, आरोग्य आणि आनंदाचा संदेश देतो, तसा सुंठवडा आपल्याला शरीर आणि मन दोन्ही निरोगी ठेवतो. म्हणून यावर्षी Janmashtami ला सुंठवडा मिळाला तर तो फक्त गोड तिखट चव म्हणून बघू नका.
तो आहे परंपरेचा वारसा, आरोग्याचा प्रसाद आणि आपल्या पूर्वजांच्या बुद्धीचा पुरावा. हा आहे Janmashtami च्या सुंठवड्याचं खरं रहस्य, जे कदाचित तुम्ही आज पहिल्यांदा ऐकलं असेल. जय जय गुरुदेव दत्त.